नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज
आपण बघणार आहोत फक्त एक चमचा रांगोळीपासून तांब्या पितळेची भांडी घरच्या घरी विदाऊट पितांबरी कशी साफ करायची, कारण यामध्ये कुठलंही केमिकल पितांबरी न वापरता भांडी साफ केलेली आहेत. गौरी गणपतीसाठी तुम्ही देखील घरातली तांब्या पितळेची भांडी बाहेर काढली असतील, विशेषतः समया तुम्ही बाहेर काढल्या असतील आणि त्या तुम्हाला साफ करायच्या असतील आणि तुमच्याकडे पितांबरी नसेल तर तुम्ही हा छोटासा उपाय करा आणि घरच्या घरी ही paste तयार करून चकचकीत अशी नव्यासारखी भांडी चमकवा. बनवायला ही paste अगदी सोपी आहे. याने भांडी कशी स्वच्छ होतात ते पण दाखवते. देवाचे तांबे असतील, देवाचे कुठलेही भांडी असतील, देवसुद्धा स्वच्छ करायला ही पे paste तुम्हाला वापरता येईल. यामध्ये आपण चमचाभर rangoli का वापरलेली आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे.
त्यामुळे
व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवरही क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या अशाच उपयोगी नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि माझे व्हिडिओ सगळे इझिली तुम्हाला पाहता येतील. इथे आपण काय केलेलं आहे, भांडे स्वच्छ केलेले आहेत. सुरुवातीला भांडे खूप जास्त डल आणि खूप जास्त काळपट होते, कारण वर्षभर या समया घरात असतात. अधेमध्ये जेव्हा सणासुदीला आपण ह्या बाहेर काढतो तेव्हा मात्र साफ केल्या जातात, पण तेलकट चिकटपणा यावरती धुळीचा बसलेला असतो, तो लेअर मात्र सहजासहजी निघत नाही. त्यामुळे याला पितांबरी तर भरपूर लागली असती, पैसे खर्च देखील करावे लागले असते, पण थोडंसं डोकं लावलं आणि घरच्या घरीच ही paste आपण बनवली. त्यानंतर मला एकही रुपया खर्च न करता तांब्या पितळेची भांडी फक्त दहा मिनिटात साफ करता आलेली आहे. जेणेकरून आता हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जणांपर्यंत जर पोहोचवला तर तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करायला खूप जणांना मदत होईल. त्यामुळे व्हिडिओमधले कुठलेच पोर्शन स्किप करू नका, जेणेकरून paste बनवली कशी, ती वापरली कशी, सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि सगळी पद्धत जी आहे ती सुद्धा तुम्हाला व्यवस्थित माहीत पडेल, जेणेकरून भांड्यांवर ही paste कशी लावायची आणि कधी धुवायची सगळं काही सविस्तर पद्धतीने शेअर केलेलं आहे व्हिडिओमध्ये. तयार जी paste आहे ती आपण या भांड्यांवर अशी टाकायची आहे फक्त आणि हाताने असं चोळून घ्यायचंय. अगदी स्क्रब केल्यासारखी भांडी होतात, यावर क्रॅशेस पण पडत नाहीत. rangoli यामध्ये वापरली आपण, पण मीठ जे असतं ते हळूहळू पाण्यात विरघळलं जातं, पण rangoli मात्र विरघळली जात नाही आणि आपल्याला cleaning करताना स्क्रबरची गरज पडत नाही जर तुम्ही या पद्धतीने rangoli वापरली तर. खूप जास्त आपण rangoli छान वापरलेली आहे, त्यामुळे दोन तीन चमचे rangoli घेऊ शकता. प्रमाण सांगितले पुढे मी ही paste बनवण्याचं. आणि यात बनवले वापरलेलं सामान देखील किचनमधलंच आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलीच अडचण यामध्ये येणार नाही की ही paste कशी बनवायची ते.
खूप जास्त पातळ नाही तर घट्टसरच paste ठेवली आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगोदर आपली समई कशी दिसत होती, अगदी पिवळट आणि काळपट दिसत होती. धुळीने यावरचा थर पूर्ण पिवळट आणि काळपट वेगळाच झालेला होता. तेलकट चिकटपणा तर विचारूच नका, खूप जास्त खराब दिसत होतं. आणि त्याला आपण साफ करतोय. तीन समया माझ्याकडे इथे आहेत, त्याला मी साफ करतेय. तुमच्याकडे जेवढ्या समया असतील, जेवढे तांबे असतील, ताटं असतील तांब्या पितळेची, सगळे काही स्वच्छ करायला ही सोपी पद्धत वापरा. अजून दोन तीन दिवस आहेत लक्ष्म्या येण्यासाठी, तर तुम्ही देखील या पद्धतीने जर भांडी साफ केली तर तुम्हाला लक्ष्म्यासाठी तुमची भांडी स्वच्छ मिळतील. जरी त्याच दिवशी स्वच्छ करायची असतील तरी देखील तुम्ही स्वच्छ करू शकता, कारण पाच ते दहा मिनिटात ही paste तयार होऊन भांडीसुद्धा घासून होतात. त्यामुळे मेहनत जास्त करावी लागत नाही. आता चेल इथं तेलकट आणि चिकटपणा होता तोही मी तुमच्या समोरच घासलेला आहे, जेणेकरून तुम्हालाही कळेल की थोडंफार चिकट असेल तर त्याला आपल्याला तारेच्या घासणीचा आधार घ्यावाच लागणार आहे. तर थोडंसं इथं तेल चिकट होतं, तेलकट होतं, तर ते हातानं थोडं निघत नव्हतं म्हणून मी घासणी वापरली. पण या पेस्टमध्ये एवढी पॉवर आहे की एकदम इफेक्टिव्ह अशी ही पितांबरी तयार झालेली आहे. paste म्हणू शकता तुम्ही याला. तर इथे आपण जी paste वापरली ना, तर ही paste तुम्हाला स्वतःला वापरल्यानंतर याचा एवढा छान अनुभव येईल की तुम्ही याला पुन्हा वारंवार बनवत राहाल, कारण की इफेक्टिव्ह असलेली कोणतीही गोष्ट किंवा चांगली झालेली कोणतीही गोष्ट आपण वारंवार नेहमीच करतो. जर तुम्हाला खरंच ही माझी paste आवडली भांडी घासण्याची, तर तांब्या पितळेची भांडी घासायला, तर तुम्ही काय करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत, फ्रेंड्ससोबत, सर सगळ्यांसोबत ना फेसबुक व्हॉट्सअपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मला पण छान वाटेल की जास्त जणांपर्यंत चांगली माहिती पोहोचली म्हणून. कारण भांडी घासल्यानंतर जो मला आ, छान वाटत होता, जो आनंद होता तो अगदी गगनात मावेनासा होता, कारण भांडी एकदम चकाकी आणि पांढरी शुभ्र झालेली होती. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला पण कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात, कुठल्या शहरात आणि कुठल्या कंट्रीमध्ये, स्टेटमध्ये पोहोचलेला आहे ते. आणि ते वाचल्यानंतर मलाही खूप छान वाटतं आपला व्हिडिओ कुठे पोहोचला हे जाणून घेतल्यानंतर. तर आता मी काय करते, सगळेच जी भांडी आहेत म्हणजे ज्या समया आहेत त्याला मी असं स्वच्छ करते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वच्छ करताना भांडी काय करायची, म्हणजे ही जी समयाची स्वच्छ करण्याची पद्धत आहे ना ती थोडी वेगळी असते. आपण समयांना थोडंसं तीन पार्टमध्ये खोलून घ्यायचे, म्हणजे याचे स्क्रू आहेत ते पण आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करता येतात. त्यामध्ये धूळ आणि चिकटपणा अडकलेला असतो तोही निघतो. आणि जरी तुम्ही लावून अशी समई ठेवलेली असेल तरीसुद्धा अशी खोलूनच मग घासायची आहे, म्हणजे आपले हे तीनही पार्ट व्यवस्थित निघतात आणि स्क्रू पण व्यवस्थित तिथले क्लीन होतात.
आणि या प्रकारे मी सगळ्या समईचे जे पार्ट होते ते असे आधीच काढून ठेवले होते, जेणेकरून मला घासायला सोपं जाईल. बारीक सारीक ठिकाणी अडकलेला धूळ चिकटपणा सगळा निघेल. दोन्ही बघू शकता, दोन्हीमध्ये फरक भरपूर आहे. न घासलेली समई आणि घासलेल्या समईमध्ये दोन्हीमध्ये भरपूर फरक आहे, कारण चकाचक झालेली आहे ही घासलेली समई. याला पण वेळ जास्त लागलाच नाही, पाच मिनिटात झालं हे सगळं. त्यानंतर राहिलेले पण समईचे पार्ट मी पाच मिनिटातच घासून घेतले, तर यालाही वेळ जास्त लागत नाही. वेळ फक्त एवढ्याच गोष्टीचा आहे की आपल्याला जी तयार paste आहे ती या भांड्यांवर अशी स्क्रबसारखी हाताने फिरवायची आहे. तर ही paste फिरवल्यानंतर एका सेकंदातच आपल्याला याचा रिझल्ट दिसतो, त्यामुळे फार वेळ वाट बघायची पण गरज नाही. जशी आपण पितांबरी वापरतो ना, पितांबरी पण थोडीशी ओली करूनच आपण तांब्या पितळेच्या भांड्यावर लावतो. त्यावेळी पितळेची आणि तांब्याची भांडी एकदम चमकदार नव्यासारखी दिसायला लागतात. मग तो जो आनंद असतो आपल्या चेहऱ्यावर, तर त्यावेळी खूप छान वाटतं आपल्याला की आपण भांडी घासली आहे तेवढी छान. तसंच इथे आपण या paste ने सुद्धा भांडी घासू शकतो. एकदा तरी बनवून बघा, बनवल्याशिवाय कळणार नाही तुम्हाला की खरंच इफेक्टिव्ह आहे की नाही. बनवायला पण खूप सोपी आहे. तर मी हे भांडे सगळे स्वच्छ असे केलेले आहेत इथे आणि बघू शकता चकाकी कशी आलेली आहे ते. मला वेळही जास्त लागलेला नाही, यासाठी मी दहा मिनिटात सगळी भांडी स्वच्छ केली आणि जेवढी paste होती ना बनवलेली त्यामध्ये तीन समया सहजच झालेल्या आहेत. आणखीन एक पातेलंसुद्धा झालेलं आहे जे व्हिडिओमध्ये मी शेअर नाही केलं, कारण जी paste उरलेली होती त्या paste चा वापर करून एक चहाचं पातेलं देखील मी साफ केलं. या पद्धतीने तुम्ही देखील डिझाईनच्या पण समया असतील तरी साफ करा, कारण डिझाईन पण याने खूप छान क्लीन होते.
मला खूपदा असं वाटतं की वेगवेगळ्या पद्धती जेव्हा मी वापरते भांडी क्लीन करण्याच्या, तेव्हा ना डिझाईनची भांडी विशेषतः माझ्याच्याने क्लीन होत नाहीत, पण ह्या पितांबरीने किंवा ह्या paste ने सगळी भांडी डिझाईनची पण क्लीन होतात आणि प्लेन भांडी पण स्वच्छ होतात.
देवाच्या समोर ठेवलेली आरती, पंचारती किंवा मग कासवाची प्लेट खूप डिझाईनमध्ये असते बघा. आणि अशा प्रकारचे डिझाईनचे देवसुद्धा तुम्ही घासणी न वापरता हाताने साफ करू शकता, कारण यामध्ये जी rangoli आहे ती पाहिजे तेवढ्या डिझाईनमध्ये बारीक सारीक जाते आणि त्या बारीक सारीक डिझाईनमध्ये जर ही rangoli पोचली तर त्या ठिकाणची cleaning आपोआप होते. तर ही माझी जी समई होती एक डिझाईनची, ती मला वाटलं होतं की एवढी छान निघणार नाही, कारण ती मोराच्या डिझाईनसारखी डिझाईन त्याच्यावरती एकदम बारीक अशी डिझाईन आहे, तर मला वाटलं नव्हतं की ती एवढी छान निघेल. बघू शकता खूप छान निघालेली आहे. शेवटी मी तुम्हाला त्या सगळ्या समया दाखवणार आहे आणि paste पण कशी बनवली ते आता बघूया आपण. आता भांडी घासल्यानंतर एक महत्त्वाची टीप, जेव्हा आपण पितांबरीने पण भांडी घासतो तेव्हा काय करायचं की कोरड्या कपड्यानेच ही भांडी स्वच्छ करायची, कोरडी करायची आणि नंतर एका कोरड्या भांड्यामध्ये ठेवून द्यायची ही भांडी. शक्यतो अशा प्रकारे कोरडी केल्यामुळे भांड्यांवर डाग धब्बे पडत नाहीत आणि तांब्या पितळेची भांडी एकदम चकाकी एकसारखी राहते नव्यासारखी.
हवा न लागण्यासाठी एखाद्या plastic बॅगेत हे भांडे ठेवायचे, म्हणजे भांडी काळपट पटकन पडत नाहीत आणि ते व्यवस्थित ठेवले जातात आणि दोन दिवस तीन दिवस जसे आहे तसे नव्यासारखेच राहतात. आता दोन चमचे खायचं मीठ घ्यायचं आहे आणि दोन चमचे rangoli घ्यायची. त्यामध्ये citric acid म्हणजे limbu satv आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा आणि यामध्ये मी विनेगर पण टाकले, तर हे विनेगर तीन चमचे टाकलेलं आहे. तर मी सांगितलेल्या प्रमाणानुसार केली तर तुम्ही यामध्ये पण भरपूर भांडी स्वच्छ करू शकता जसं मी केले. आता यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही, यामध्ये लागलं तर थोडासा लिंबाचा रस टाकायचा. आता इथं मी थोडासा लिंबाचा रस टाकलेला आहे. तर हा ऑप्शनमधून तुम्ही टाकू शकता जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर, कारण विनेगरऐवजी तुम्ही लिंबाचा रस काढा दोन लिंबाचा आणि तो वापरा आणि या पद्धतीने ही paste बनवा. मीठ आणि limbu satv पण टाकायला विसरायचं नाही. या सगळ्यांची जी रिॲक्शन होते हे सगळं मिक्स केल्यानंतर ती अप्रतिम होते, जेणेकरून भांडी स्वच्छ होतात एकदम मस्त असे. तर ही भांडी अशा प्रकारे स्वच्छ तर झाली, पण ही जी paste होती ती बनवली कशी ते पण तुम्ही बघितलं असेलच. तर भांड्यांवरची चमक बघून सगळ्यांना नक्की वाटणार आहे की हा ही paste बनवावी म्हणून. या गौरी गणपतीला कोण कोण ही paste बनवा बनवणार आहे ना ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर बनवली छान झाली आणि भांडी चकचकीत निघाली, स्वच्छ निघाली तर कमेंट पुन्हा एकदा येऊन करा, जेणेकरून सगळ्यांना कळेल की ही भांडी घासण्यासाठी जी paste आहे ती इफेक्टिव्ह आहे की नाही ते.
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.